हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे 7:30 7:45 आणि आज मला जायचं आहे गवताला. त्याच्यासाठी बघा आज लवकर लवकर स्वयंपाक बनवायचा आहे. आणि कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ते त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम आणि असं सपोर्ट राहू द्या. तर सकाळी बघ मला कढी आणि असा भरला दोडका बनवायचा होता, तर इकडं दोडका उकळतोय. आणि आज बऱ्याच दिवसातून म्हणलं तर आज सकाळची भाकरी बनवाय घेतली. तर दररोज म्हणलं तर चपाती असते आणि इकडं म्हणलं तर अशी कढी बनवलेली आहे. तर आज अक्षदाला माऊलीला बघा शाळा नव्हती, आज रविवारी ना सुट्टी आहे, तर म्हणलं चला. आणि परत बघा गवताला गेलेलो नंतर 2-2:30 वाजताना घरी आल्यानंतर एवढी जर थंडी सुटली होती ना, बापरे इतकी थंडी वाजून आली. आणि त्याच्यात तब्येतच बरोबर नव्हती, त्यात माऊलीच्या पप्पांची पण तब्येत बरोबर नव्हती आणि त्यात माझी पण. आणि मी गवताला गेलते ना तर त्यावेळेस मी गवतावर यायच्या अगोदरच बघा माऊलीचे पप्पा घरी येऊन थांबले होते. तर मग काय असं आलं वगैरे टाकून मस्त चहा बनवला. आणि आता सध्या बघा थंडी सुरू झाली ना, तर असं चहा प्यायला कोणाला आवडत नाही असं नाहीच, तर सगळ्यांना असं चहा प्यायला आवडतं. आणि अक्षता माऊली म्हणलं तर त्या दोघांना अजिबात चहा आवडत, म्हणजे की माऊलीला अजिबात चहा द्यायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि अक्षताला म्हणलं तर ते पी पी म्हणलं तरी अजिबात चहा पित नाही. आणि ह्यांचं असं म्हणणं होतं की या सगळे चहा प्यायला, तर थोडंसं बघा मज्जा मस्ती करत असं ह्यांचं बोलणं चाललं होतं. आणि मग काही घरी आले होते तब्येत बरोबर नाही म्हणून, पण अचानकच फोन आला ना तर परत ते जावं लागलं ह्यांना. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. तर बघा आता वाजले तर संध्याकाळचे 4:30 4:45. तर म्हणलं चला आता जे काही 2-3 दळणं होते ना तेवढी दळणं दळून घेऊया. आणि संध्याकाळी परत एकदा थंडी भरपूर अशी सुटलेली. तर बघा करडं पिल्लं ना आपली प्यायला सोडली. आणि पिल्लांची बघा इतकी मस्ती चालली ना, इकडं पळ तिकडं पळ. आणि माऊलीचं म्हणलं तर हे चालू असतंय, खरडांच्या मागं मागं पळायचं. पण मी आज ना कोणालाच येऊ दिलं नाही पिल्लांजवळ, तर इतकी मस्ती करतात ना. तर थोडंसं बघा मी पण पिल्लांना खेळवलं, थोडंसं उचलून वगैरे घेतलं. तर माऊलीना अजिबात खाली ठेवत नाही, सारखं उचलून घेतो. आणि ते पिल्लाजी लई ओरडत असतात. बघा इतकी छान छान असं इतकं मस्त खेळत होती ना पिल्लं. तर म्हणलं चला आपण थोडंसं खेळवावं पिल्लांना. तर एक 8 दिवस होत आलं बघा, तर पिल्लांना खेळवलं नव्हतं, तर म्हणलं चला आज खेळूया.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे 7 वाजलेत. बाहेरचे सगळे कामं वगैरे आवरले आणि दिवाबत्ती वगैरे झाली आत्ताच. आणि आज एवढा उशीर झालाय ना स्वयंपाकाला, <clears throat> स्वयंपाक अजून बनवलाच नाही. आज ना माऊलीच्या पप्पांची माझी पण तब्येत बिघडल्यासारखी झाली. आज रानात गेली ना, म्हणजे की थोडंसं गवतासाठी आणि शेंगासाठी, थोड्याशा शेंगा पण होते ना त्याच्यासाठी गेलती. म्हणलं चला घरी तर बसून काय उपयोग आहे आणि काही ना काही कामं पण केलीच पाहिजे.
तर चला आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आज बऱ्याच दिवसातून आणि अगदी पहिल्यांदा म्हणलं तरी चालेल, तर एकदा ननंदबाईने आणि मी बनवलेलं, तर आज त्यांचंच बघून ना मी आज चिकन 65 बनवणार आहे. आणि आता आता एक 4-5 दिवसानंतर बघा मार्गशीर्ष महिना पण सुरू होतोय ना, तर म्हणलं चला आणि आज तुमच्याबरोबर पण शेअर करूया आणि कशी माझी पद्धत आहे ना ते पण तुमच्याबरोबर शेअर करूया. बरेच दिवस झालं मी बनवलेलं, अगदी एक 2-3 महिने झाला असेल. तर म्हणलं चला आपण पण ट्राय करून बघूया कशी होती रेसिपी कशी नाही. तर चला मी अगोदर काय काय घेतले ना ते पण बघूया.
तर सगळ्यात अगोदर म्हणलं तर ना असं मी पावशेर चिकन घेतलेले आणि चिकन ना असं स्वच्छ धुवून चिरून घेतलेले. आणि इकडं म्हणलं तर थोडीशी कोथिंबीर, आलं, थोडंसं लसूण आणि आणि सगळ्यात अगोदर म्हणलं तर थोडंसं दही. आणि हे बघा थोडंसं लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ आणि थोडंसं मैदा आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर, तर बास इतकंच. आणि इकडं म्हणलं ना आणि हे बघा आपलं जे केशरी कलर आहे ना ते कलर घेतलेला आहे मी. आणि इतकंच. चला आता आल्याची आणि लसणाची पेस्ट करून घेऊया. आणि कोथिंबीर म्हणलं तर अगदी बारीक चिरून घेऊया. एकदम साध्या सिंपल गावाकडल्या सोप्या पद्धतीत ना मी चिकन 65 बनवणार आहे. असं चिकनचे पीस ना असं छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत, अगदी स्वच्छ धुवून पण घेतलेले. तर सगळ्यात अगोदर बघा एका अशा ताटात ना मी चिकन घेतलेलं आहे. तर हे जे मसाले कॉर्नफ्लॉवर आहे ना तर टाकावे आहे आणि आलं लसूणची पेस्ट आणि हे जे दही आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी थोडासा बघा असा कलर टाकला आहे. आणि आपल्याला जितका पाहिजे तितका पण टाकता येते, तर अगदी मी थोडासाच टाकलेला आहे. तर चला हे सगळं असं ना मिक्स करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीचं ना सगळं छान असं मळून घेतलेलं आहे मी पीठ. आणि इकडं म्हणलं तर तेल गरम करायला ठेवले आणि अगदी मैदा कॉर्नफ्लॉवर मी एक सेमच घेतलेलं, म्हणजे की असं कशाने वाटीने वगैरे मोजून नाही घेतलं, तर असं अंदाजानेच घेतलेले कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर हे बघा असं मळलेलं आता एक 5 मिनटं ना आपलं तेल गरम होईपर्यंत तर होऊन जातील 5 मिनटं. लगेच तळायला घेऊया. म्हणजे असं की पीठ मळून ठेवल्यानंतर एक 5 मिनटं ठेवलं तरी चालेल, पण मी आता सध्या तर नाही ठेवलं, आता सध्या उशीर झाला ना बरंच. इकडं ठेवलं तेल गरम व्हायला. चला असं एक एक ना करून आपण आता तळायला घेऊया. जास्त कडकडीत म्हणलं तर तेल गरम झालेलं नाही आहे, पण होईल. बघा असंच करून ना सगळे पीस तळून घेऊया.
आता चांगलं तेल गरम व्हायला लागले. असेच करून आता सगळे पीस असं तळून घेऊया. झालं आपलं एकदाचं चिकन 65 तळून. आणि अगदी मला जसं जमेल ना तसं त्या पद्धतीनं बनवलेले मी, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. तशा पद्धतीनं बघा सगळं असं चिकन तळून घ्यायचे बघा ना. तर सगळं तळून घेऊया. इकडं बघा ना असं चालू आहे तळायचं आणि अजून थोडंसं तळायचं राहिले. आणि मला अगदी जसं जमेल ना तसं त्या पद्धतीत मी असं आपलं चिकन 65 बनवले. तर तुम्ही पण एक वेळेस नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जेवण वगैरे झाल्यानंतर बघा बडीशेप जे जेवण झाल्यानंतर खायचे असते ना ते बडीशेप संपलेली, तर म्हणलं चला आत्ताच भाजून ठेवूया. आणि बडीशेप म्हणलं तर सगळं स्वच्छ निवडून घेतली आणि इकडं म्हणलं तर थोडासा ओवा, थोडीशी साखर घेतली आणि चला आता ही बडीशेप जी आहे ना तर स्वच्छ निवडून वगैरे घेतलेली मी अगोदरच. तर असं गवळे गवळे थोडीशी भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीची बघा गवळे गवळे बडीशेप भाजून घेतलेली आहे. आणि इकडं म्हणलं तर थोडासा ओवा मिक्स करायचा घेतला, तर ओवा पण असं निवडून स्वच्छ घेतलेला आहे. आणि नेहमीच माझं असं मिक्स करून वगैरे ठेवायचं असतं, थोडीशी साखर, थोडासा ओवा, बडीशेप असं तिन्ही मिक्स करून ठेवायचं. जेवण झाल्यानंतर खायला बघा एकदम चवीला असं खूप छान लागतं आणि तोंड म्हणलं तर एकदम खमंगजार पडतं. आणि जेवण झाल्यानंतर खायला बघा पचनक्रिया पण चांगली होते. त्याच्यासाठी ना आमच्या घरात म्हणलं तर असं सगळेजण खात असतात जेवण झाल्यानंतर. अगदी एक पोहे जे पोहे खातो ना त्याच्यापेक्षा एकदम छोटासा चमचा असला तरी ते चमच्यानी थोडंसं अर्धा चमचा खाल्ला ना तरी चालतं.